ठरलं तर मग या मालिकेच्या पंचवीस जुलैच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली त्या बाईला आणायला बाहेर गेली असते, पण खूप रात्र होऊन पण सायली घरी आली नसते. त्यामुळे घरातील सगळेच चिंतेत असतात. अर्जुनचा जीव कासावीस झाला असतो. अर्जुन सारखा म्हणत असतो, मिस सायली कधी परत येणार काय माहीत अजून. पण तेवढ्यात सायली दारावर येते आणि म्हणते, मी आले आणि मी एकटी नाही, माझ्यासोबत या सुद्धा आहेत. सायली चक्क प्रतिमाला घेऊन आली असते. प्रतिमाला जिवंत बघून आजी खूपच हळव्या होतात. आता प्रतिमाच्या येण्यामुळे मालिकेत कोण कोणते नवीन ट्विस्ट बघायला मिळणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.